बहुतांश ट्रॅक्टरचा तुम्ही हा क्लच ऑपरेट केला की तुमचं पाठीमागचं पी टी ओ जाग्यावरती बंद पडतो, पण स्वराजमध्ये हा विषय होत नाही, कारण तुम्ही पहिला तुम्ही क्लच ऑपरेट केला तुमचा तुम्ही गिअर चेंज करू शकता, तुमचं इम्प्लिमेंट बंद होऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही फुल क्लच वापरचाल त्यावेळेसच तुमचा ट्रॅक्टरचं पाठीमागचं अवजार थांबलं जाईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण मळेकर, किरण मोटर्स स्वराज ट्रॅक्टर बारामतीमधून तुम्हाला काही थोडीशी माहिती देण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. जसं की आपण आज बघत आहे की टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आज जगा जगा किती झपाट्याने बदलत चाललं आहे, त्याच धर्तीवरती स्वराज कंपनीने देखील आता स्वतःच्या मॉडेलमध्ये भरपूर प्रमाणामध्ये काही मॉडेल्समध्ये बदल केले आहेत. त्या बदलांबाबत मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगण्यास उत्सुक आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वराज सातशे चव्वेचाळीस पन्नास एच पी मॉडेल, जे असे मॉडेल आहे की त्या मॉडेलमध्ये आमूलाग्र बदल केले गेलेले आहेत. त्या ट्रॅक्टरबद्दल माहिती घेण्यास आपण गेलो तर सगळ्यात महत्त्वाचं इंजिनमध्ये एवढा मोठा बदल कंपनीने केला आहे की या ट्रॅक्टरचं इंजिन पन्नास एच पीचं आहे, पूर्ण पन्नास एच पी क्षमतेचं आहे. परंतु पन्नास एच पी नुसतं इंजिन असून त्याच्यामध्ये बघायला गेलं तर सी सी हा विषय अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सी सी जास्त असल्यामुळे ट्रॅक्टर कोणत्याही प्रकारामध्ये लोडवरती येत नाही, त्यामुळे तुमच्या लोडमध्ये ट्रॅक्टर न आल्यामुळे तुमचं डिझेल ॲव्हरेज किंवा मायलेज पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतं. मित्रांनो, ह्या मॉडेलची सी सी बघायला गेलं तर जवळपास चौतीसशे ऐंशी सी सी या ट्रॅक्टरचं इंजिन आहे. त्यामुळे ट्रॅक्टर तुमचा कोणत्याही प्रकारे लोडवरती येत नाही, तुमचं काम अगदी सहजतेने सोपे करून देतो. त्याचप्रमाणे तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये लोड न निर्माण झाल्यामुळे ट्रॅक्टर तुमचा डिझेल ॲव्हरेजला पण चांगल्या प्रमाणात चालत असतो. आणि ह्या इंजिन ह्या ट्रॅक्टरचं इंजिन तीन सिलेंडर आहे बनलेलं आहे. तीन सिलेंडरचं इंजिन असल्यामुळे तुम्हाला नक्कीच तुम्हाला डिझेल ॲव्हरेज चांगलं मिळत आहे. पाठीमागं बघायला गेलं तर या ट्रॅक्टरचा क्लच डायफ्राम पद्धतीमध्ये येतो. डायफ्राम म्हणजे काय, तर ट्रॅक्टर ज्यावेळेस तुम्ही क्लच ऑपरेट करता त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही प्रकारची शक्ती जास्त वापरता येत नाही, अगदी अतिशय साधे आणि सहज तुम्ही क्लच ऑपरेट करू शकता. आणि मित्रांनो, हा क्लच डबल क्लच म्हणून तुम्हाला मिळत असतो. डबल क्लच म्हणजे काय माहिती आहे नक्की, तुम्ही एखादं रोटावेटरसारखं इम्प्लिमेंट किंवा पाचट कोटी तुम्ही चालवायला गेला तर बहुतांश ट्रॅक्टरचा तुम्ही हा क्लच ऑपरेट केला की तुमचं पाठीमागचं पी टी ओ जाग्यावरती बंद पडतो. पण स्वराजमध्ये हा विषय होत नाही, कारण तुम्ही पहिला तुम्ही क्लच ऑपरेट केला तुमचा तुम्ही गिअर चेंज करू शकता, तुमचं इम्प्लिमेंट बंद होऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही फुल क्लच वापरचाल त्यावेळेसच तुमचा ट्रॅक्टरचं पाठीमागचं अवजार थांबलं जाईल. तसेच दुसरा विषय आपण बघायला गेलो तर ट्रॅक्टरचा गिअरबॉक्स कॉलेज पद्धतीचा आहे. म्हणजे काय, तर ट्रॅक्टर तुमचा ज्यावेळेस तुम्ही फॉरवर्ड रिव्हर्स करू शकता त्यावेळेस ट्रॅक्टर तुमचा कोणत्याही प्रकारामध्ये गिअर अटकणार नाही, तुमचे गिअर अतिशय सुलभ साध्या पद्धतीने पडणार आहेत. म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारची शक्ती वापरायची गरज नाही, ट्रॅक्टर चालवताना तुम्हाला कम्फर्ट मिळणार आहे. मित्रांनो, तसंच या ट्रॅक्टरचं हायड्रोलिक बघितलं तर हायड्रोलिक जवळपास दोन टन लिफ्टिंग कॅपॅसिटी असलेलं हायड्रोलिक आहे, जे की कोणत्याही प्रकारचं मेंटेनन्स देत नाही, कोणत्याही प्रकारचं लिकेज हा विषय राहत नाही आणि दणकट असं सगळं पूर्णपणे हायड्रोलिक याला तुम्हाला मिळलेलं आहे. ट्रॅक्टरचा जवळपास तुम्ही पाठीमागचा भाग बघितला तर अतिशय उत्तमरित्या तुम्हाला दणकट पद्धतीने दिलेला आहे. बघायला गेलं तर तुम्हाला लिंकेजमध्ये साईडच्या पट्ट्या, परत डॉबर पट्टी किंवा हुक, टॉपलिंग हे सगळं अतिशय मटेरियल दणकट आहे. तुम्ही कोणत्याही ट्रॅक्टर ट्रॅक्टरच्या कंपॅरिझनमध्ये गेला तर एवढं सगळं लिंकेज तुम्हाला दणकट पद्धतीचं मिळत नाही. म्हणजेच तुम्ही कोणतेही अवजार अतिशय सोप्या सुलभ पद्धतीने कोणतेही मटेरियल न तुटता तुम्ही वापरू शकता. आणि मित्रांनो, ट्रॅक्टरबरोबर फीचर्स अतिशय महत्त्वाचा विषय झालेला, कारण ट्रॅक्टर तर सगळेच देतात देत असतात, पण ट्रॅक्टरबरोबर तुम्हाला फीचर्स अतिशय महत्त्वाचे. आज बघतोय आपण नवनवीन प्रकारचे अवजारे, इम्प्लिमेंट्स येत आहेत. मग आपला ट्रॅक्टर पन्नास HP असतो, परंतु मला हे अवजार चालत नाही, मला ते अवजार चालत नाही, आपल्या अशा शंका किंवा तक्रारी असतात. परंतु Swaraj सातशे चव्वेचाळीस एक्स टीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अवजार चालवताना कोणतीही तुम्हाला दिक्कत, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. असं का? तर तुम्ही पहिली गोष्ट तुम्हाला ड्युअल क्लच ट्रॅक्टरमध्ये येतोय, त्यामुळे तुम्ही कोणतेही अवजार तुम्ही चालवू शकता, जसं की रोटर, पाचटकुट्टी हे तुम्ही अवजार ह्याला चालवू शकता. दुसरी गोष्ट, multi speed P T O असा एक ऑप्शन ट्रॅक्टरमध्ये आलेला आहे. Multi speed P T O म्हणजे काय, तर ह्याचं तुम्ही जर थोडक्यात माहिती घ्यायला गेला तर तुम्ही हा लिव्हर फॉरवर्ड पोझिशनला घेतला, पुढच्या पोझिशनला घेतला, तुमचा रोटावेटरसाठी चालणारा हा विषय महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्यावरती रोटावेटर किंवा पाचटकुट्टी चालवू शकता. परंतु नंतर तुम्हाला जर वाटलं की एखादं मळणी यंत्र चालवायचं आहे, वीज पंप चालवायचा आहे, जनरेटर चालवायचं आहे, तर तुम्हाला विनाकारण बाराशे आर पी एम किंवा सोळाशे आर पी एम इतर ट्रॅक्टरमध्ये घेता घ्यावा लागतो. परंतु स्वराजमध्ये ती सिस्टीम नाही. स्वराजमध्ये तुम्ही लो न्यूट्रल केला आणि फर्स्ट गिअर टाकला, आठच्या दहाच्या आर पी एमनं सुद्धा तुम्ही कोणत्याही प्रकारचा अवजार चालवू शकता. म्हणजे मित्रांनो, साहजिकच आहे, तुमचं इथं डिझेल कन्झम्पशन चांगलं येणार, तुमचा डिझेल ॲव्हरेज तुम्हाला चांगलं मिळणार आहे आणि तुमच्या खिशाला परवडणारा ट्रॅक्टर हा तुम्हाला मिळणार आहे. दुसरी गोष्ट बघायला गेल्यानंतर अजून एक बऱ्याच तक्रारी असतात ट्रॅक्टर कंपनीमध्ये की बाबा मला डबल पलटी नांगर वापरायचा आहे, मला दुसरे डिस्ट्रीब्युटर वाल वगैरे ट्रॅक्टरला पाहिजे आहे, त्याचे मला एक्स्ट्रा पैसे बाकी ट्रॅक्टरला मोजावे लागतात. परंतु स्वराजमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा पैसे मोजावे लागत नाही, कारण कंपनीतून इनबिल्ड कंपनीतूच लागून तुम्हाला हा डी सी वाल किंवा ऑक्झिलरी वाल तुम्हाला येतो, जो की तुम्ही सहजरित्या ऑपरेट करून कोणत्याही प्रकारचं तुम्ही पाठीमागचं डबल पलटी नांगराचा अवजार तुम्ही सहज पलटी करू शकता, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची ताकद लावता येत नाही, तुम्हाला रस्सी वगैरे लावता येत नाही किंवा कुठल्याही गोष्टी तुम्हाला यूज करायची गरज नाही. म्हणजेच हा ट्रॅक्टर तुम्हाला अतिशय परवडणार आहे. ह्याला कोणत्याही प्रकारचा चार्ज द्यायचा नाही. तुमच्या या आहे ह्याच किमतीमध्ये सगळ्या प्रकारचे तुम्हाला फीचर्स मिळणार आहेत. तर मित्रांनो, मग आता विचार करा, हा ट्रॅक्टर तुमच्या किती खिशाला परवडणार आहे आणि याची किंमतसुद्धा अतिशय माफक दरात आहे. बघा, विचार करा, एकदा शोरूमला अवश्य भेट द्या आणि ट्रॅक्टरचा लाभ घ्या. धन्यवाद.